नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. अवकाळी पावसाच्या तडाख्यानंतर राज्यात उन्हाचा झळ्या वाढल्या आहेत. कमाल तापमानाचा पारा एकोणचाळीस अंशापार गेल्याने राज्यात उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. या ठिकाणी यवतमाळ येथे देशातील उच्चांकी एकोणचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विभागाने उन्हाळी हंगामातील सरासरी क्षेत्र एकाहत्तर हजार सातशे हेक्टर असून प्रत्यक्ष पेरणी चोवीस हजार नऊशे एक्क्याण्णव हेक्टरवर म्हणजे सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत चौतीस पॉईंट शहाऐंशी टक्क्यावर झाली आहे. दुसरीकडे रब्बी पिकाची काढणी सुरू असून काही ठिकाणी ती आटोपली असल्याचं लातूर विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय बांबू मिशनमध्ये शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे देण्यात येत होती, पण त्यामध्ये रोपाची देखभाल करण्यासाठी अनुदान देण्याची तरतूद नव्हती. केंद्र सरकारच्या या राष्ट्रीय बांबू मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे लागवडीसाठी आता मात्र अटल बांबू समृद्धी योजनेतून अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी राज्य अर्थसंकल्पात केली आहे. बांबू लागवडीमुळे आता शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. या ठिकाणी त्यांचे उत्पन्नसुद्धा आता डबल होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग झालेला आहे. अद्याप तुम्ही पी एम किसान योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी करणं अनिवार्य केलेलं आहे. तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर दिलेल्या पर्यायाद्वारे तुमची ई के वाय सी आत्ताच करून घ्या आणि योजनेचा लाभ उचलू शकाल. या ठिकाणी P M Kisan mobile app ऑथेंटिकेशनद्वारे तुम्ही ई के वाय सी करू शकता किंवा अधिकृत वेबसाईटवरती जाऊनसुद्धा करू शकता. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी चर्चासत्रात खताच्या वापरावर भर देताना कृषी मंत्री म्हणाले की केंद्र सरकार शेतकऱ्यांना अधिकाधिक सेंद्रिय शेती करण्यासाठी प्रोत्साहन करत आहे, जेणेकरून जमिनीची सुपीकता आणि पिकांची गुणवत्ता वाढू शकेल. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नात सुद्धा भर निर्माण होईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
नैसर्गिक शेती ही शेतकऱ्यांसाठी फायदेशीर शेती आहे. नैसर्गिक शेतीद्वारे जमिनीची सुपीकता वाढवा आणि अधिकाधिक उत्पन्नासह अधिक नफा मिळवा असं सांगण्यात आलेलं आहे. नैसर्गिक शेती प्रणाली ही एक वैविध्य शेती प्रणाली आहे, ज्याची व्याख्या रासायनिक मुक्त शेती म्हणून केली जाते. त्यात फक्त नैसर्गिक निविष्ठाचा वापर केला जातो. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील प्रमुख खरीप आणि रब्बी हंगाम पिकाच्या उत्पादनाचा दुसरा आगाऊ अंदाज जारी केला आहे. हे अंदाज प्रामुख्याने राज्य कृषी सांख्यिकी प्राधिकरणाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तयार करण्यात आलेला आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीन बाजारातील सुधारणा टिकून आहे. वायद्यामध्ये मात्र शुक्रवारी म्हणजेच आठवड्याच्या शेवटच्या दिवशी कापूस वायद्यामध्ये चढउतार झाले आहे, पण प्रत्यक्षात खरेदीत कापूस बाजारातील तेजी कायम होती. काल देशातील बाजारात चौऱ्याण्णव हजार गाठी कापूस आवक झाली असल्याची माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. संकलन केंद्रावरील आवक घटली असताना आता पुन्हा शासनाकडून धान खरेदीला एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र शेतकऱ्यांनी पूर्वीच धान विकल्याने यंदा पंचवीस लाख क्विंटलचाही आकडा गाठणे कठीण असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.